हाय, हॅलो, नमस्कार. Welcome in vibes of Naitik. आज मी वटसावित्रीबद्दल किंवा त्या व्रताबद्दल मला जे काही थोडंसं नॉलेज आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, वटसावित्रीला ज्यावेळेस जायचं असतं, प्रचंड एक तर स्वयंपाकाची घाई असते, इकडे आंब्याचा रस बनवायचा असतो, कुरडई, शेवयाचा भात, पोळी, बरंच काय काय कार्य शिल्लक असतं. मग अशा घाई गडबडीत काय होतं की जे मुद्द्याचं पूजेचं असतं ते राहून जातं. आणि वटसावित्री तर असा सण आहे की दरवर्षीच आपण 7 जन्माचं बुकिंग फिक्स करण्यासाठी देवाकडे सारखं सारखं साकडं घालतो असं मी म्हणेल. हा झाला विनोदाचा भाग, पण मेन मुद्द्यावर येऊयात. ह्या ताटामध्ये काय काय असतं, तर ह्या ताटामध्ये पंच रंगी सूत असतं, त्यानंतर साधं सूत असतं फेऱ्या मारण्यासाठी आपल्याला जे लागतं ते, त्याच्यानंतर जे आपले शृंगार अलंकार आहेत ते सुद्धा सुवासिनींना ओटी भरण्यासाठी आपण वापरतो तेही लागतं, ओटीचं सामान सगळं लागतं, त्यानंतर पंचामृत लागते, त्याच्यानंतर भिजवलेली जी हरभऱ्याची डाळ आहे तीसुद्धा वाहिली जाते. आणि त्याचबरोबर आंबे सुतवलेले असतात, सुतवलेले म्हणजे आंब्याला सगळ्या साईडने दोरा बांधलेला अशा प्रकारचा आंबा देखील आपल्याला याच्यासाठी लागतो. आणि त्याचबरोबर आपल्याला ओटीचे जे ब्लाऊज पीस वगैरे आहे सवासणींच्या ओटी भरण्यासाठी ते, आणि गहू, ह्या ओटीमध्ये तांदळांच्या ऐवजी गव्हाला जास्त मान दिला जातो. हळदी कुंकू आणि उदबत्ती, तेल वात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी साधारणतः आपल्याला ताटामध्ये लागतात. ह्या सगळ्या गोष्टी जर घेऊन झाल्या तरी अजून एक प्रश्न पडतो की ओटी भरताना आपण उखाणा काय म्हणणार, तर मग त्यासाठी हे खास उखाणे तुमच्यासाठी. भरजरी साडीला साजेसा जर तरी खण, डॅश डॅश रावांचे नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा सण. आता इथून पुढे जे उखाणे घेईल त्या डॅश डॅशच्या ठिकाणी मी माझ्या नवऱ्याचं नाव टाकणार आहे. यंदाची वटपौर्णिमेची तारीख आहे 10 जून, विशालरावांचं नाव घेते गरडची सून. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे मारते 7, विशालरावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. सोन्याच्या अंगठीत पाचूचा खडा, विशालराव आणि माझा 7 जन्माचा जोडा. नऊवारीवर घालते मराठमोळी साज, विशालरावांचं नाव घेते वटपौर्णिमा आज. अशा प्रकारचे आपण उखाणे यासाठी घेऊ शकतो. आपल्याला तो आग्रह केला जातो आणि त्यासाठीचा हा खास उखाणा. बरं, मग वटसावित्री ही जी एक काही व्रतकथा आहे ती आहे सत्यवान आणि सावित्री यांच्या दृढ निश्चयाची, एकमेकांवरच्या साथीची, प्रेमाची. याच्यामध्ये सावित्री ही सत्यवानाची पत्नी आहे आणि त्याच याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे यमाची जी परीक्षा आहे ती याच्यातून घेतली गेली होती. जसं की यमाने सावित्रीच्या दृढनिश्चयाने प्रभावित होतो आणि तिला वर देतो की सावित्री प्रत्येक वरात सत्यवानाच्या प्राणांचीच मागणी करते, ज्यामुळे यमदेवाला सत्यवानाला परत जीवनदान द्यावे लागते. म्हणजे 3 वर यमाने दिलेले असतात सावित्रीला आणि ते तिन्ही वरामध्ये पतीचंच जीवन देवाला मागते. म्हणजे हे खरंच विशेष आहे. त्यानंतर बघा, वटपौर्णिमेला स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी मागणी करतात आणि त्याचप्रमाणे आपल्या पतीशी एकनिष्ठतेची सुद्धा त्या वचनबद्ध राहतात. ह्या दिवशी आरतीही म्हटली जाते. ती आरती पुढीलप्रमाणे. अश्वपती पुसता झाला, नारद सांगती तयाला, अल्प आयुष्यी सत्यवान सावित्रीने का प्राणील. आणखीन वरवरी बाळे मनी निश्चित जो केला, आरती वड राजाला. दयावंत यमदुज सत्यवान ही सावित्री, भावे करीन मी पूजा आरती वड राजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी करीत पूजन वडाशी, त्रिरात व्रत करुणी जिंकी तू सत्यवानाशी. दयावंत यमदुज सत्यवान ही सावित्री, भावे करीन मी पूजा आरती वड राजा. स्वर्गवारी जाऊन या आणिला खांब कचळीला, धर्मराज उचकला हत्या घालिली जीवाला. स्वर्गे प्रतिवते पती नेईन आपुला, दयावंत यमदुजा सत्यवंत ही सावित्री, भावे करीन मी पूजा आरती वड राजा. जाऊन या यमापाशी मागत असे आपला पती, चारी वर देऊन या दयावंत द्यावा पती. दयावंत यमदुजा सत्यवंत ही सावित्री, भावे करीन मी पूजा आरती वड राजा. पतिव्रते तुझी कीर्ती ऐकून ज्या नारी व्रती, तुझे व्रत आचरती तुझे भाऊने आरती. दयावंत यमदुजा सत्यवंत ही सावित्री, भावे करीन मी पूजा आरती वड राजा. पतिव्रते तुझी स्तुती त्रिभुवनी ज्या करीती, स्वर्ग पुष्पवृष्टी करुनिया आणिलासी आपला पती अभय देऊनिया प्रतिव्रते तारी त्यासी. दयावंत यमदुजा सत्यवंत ही सावित्री, भावे करीन मी पूजा आरती वड राजा.
अशा प्रकारे पूजा ही आमच्या इथे केली जाते. तुमच्या इथेही नवीन पद्धती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.
Bye.